नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाचा मेंदूवडा. तर उपवासाचा मेंदूवड्याचं मी साहित्य काढले, ते आपण ते बघून घेऊया. आपण इथे साहित्य बघूया. मी इथे 1 वाटी वरई घेतले. याला हे पण म्हणतात, काही भरड वगैरे म्हणतात भगर, पण आम्ही वरईच म्हणतो शक्यतो. आणि इथे 2 चमचे मोठे मी साबुदाणा घेतलेला आहे. एक बटाटा उकडून मी त्याला किसून घेतलेला आहे. हिरवी मिरची आहेत 2, बारीक कटिंग केलेले आहेत. अद्रक आहे छोटा तुकडा, त्याला पण मी बारीक कट केलेला आहे. थोडासा ओला नारळ आहे किसून घेतलेला आणि थोडीशी कोथिंबीर आहे, जिरा आहे, मीठ आहे चवीसाठी आणि दही आहे, अर्धी वाटी दही आहे ते जवळजवळ. आता आपण हे वरीचे तांदूळ आहेत ते मिक्सरमध्ये घालून वाटून घेऊया थोडा, म्हणजे त्याचा थोडासा रवा करून घेऊया. त्याच्यातच हे साबुदाणे आहेत ते पण घालणार आहे मी आणि हे मिक्सरला चांगले वाटून घेणार आहे. आपण वरीचे तांदूळ आणि साबुदाणे मिक्सरला चांगले वाटून घेतले, जास्त बारीक नाही केले, रव्यासारखे वाटून घेतलेले आहेत. आता आपण हे कढई ठेवली मी याच्यावर गॅसवर, थोडंसं गरम पाणी करते आणि त्यामध्ये घालूया. आता या कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. 3 पेले पाणी घेतले मी आणि पाणी गरमच आहे झालेलं. आता यामध्ये हे वरी आणि साबुदाणा जे वाटलेला आहे मिक्सरला तो थोडं थोडं करून घालूया. आणि हे चांगलं मिक्स करूया. आता आता आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं 3 पेले, ते चांगलं सोकून घेतलं आहे, पण अजून ते चांगलं शिजलं नाही, पाहिजे तर आपण थोडं पाणी अजून टाकूया. शक्यतो मंद गॅसवरच हे तांदूळ हे करा परता गॅसवर. अर्धा पेला अजून पाणी टाकलंय मी.
आता यामध्ये आपण हे आला किसलेला होता तो घालते मी. मिरची आहे, तुम्हाला जेवढी पाहिजे तिखट वगैरे तेवढी घाला. कोथिंबीर आहे थोडी, ती टाकते. कोथिंबीर ऑप्शनल आहे. थोडासा जिरा टाकते, जिरा पण ऑप्शनल आहे, मी जास्त नाही टाकत आहे जिरा. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. चवीनुसार थोडं मीठ टाकूया. उपवासाचं मीठ असेल तर ते तुम्ही वापरा, मी साधंच मीठ वापरलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते आधी परत एकदा. एक 2 ते 3 मिनटं चांगलं मिक्स करून घ्या, हे परतून घ्या, जेणेकरून हे थोडं शिजलं जाईल. आणि पाणी एकदम जास्त टाकू नका, थोडं थोडं करून टाका. आता हे 2 मिनटं जरा मी झाकून ठेवणार आहे, एखाद मिनिट झाकून ठेवणार आहे, जास्त नाही झाकून ठेवणार आहे. आता मी हे झाकण काढलं आहे, आता पुन्हा जरा व्यवस्थित धळून घेऊया. आता हे आपलं मिक्सर चांगलं झालेलं आहे. गॅस बंद करते मी. आता आपलं हे बॅटर आहे ते थंड झालेलं आहे, थोडंसं हलकं कोमट आहे अजून. आता यामध्ये मी हा उकडलेला बटाटा आहे तो घालणार आहे. मी तो किसून ठेवला होता. ओला खोबरा आहे तो घालणार आहे, थोडासा ओला खोबरा किसून घेतलेला. आणि दही आहे, दही आहे अर्धी वाटी, ते घालणार आहे.
आता हे सर्व एकदम मिक्स करून घेऊया आणि याचे वडे करूया. मी हे जेव्हा उकळायला ठेवलं होतं गरम करायला, वरईचं तांदूळ आणि साबुदाण्याचं जे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं पीठ होतं, तेव्हा मी 2 चमचे त्यात तेल पण टाकलेलं होतं, मी सांगायचं राहून गेलं. आता मी हे सगळं मिक्स करून घेते याच्यामध्ये. आता हे आपलं चांगलं मिक्सर सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे मी पीठ, उकडलेला बटाटा वगैरे मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण याचे वडे काढून घेऊया. मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, पाणी नाही तर तुम्ही तेलाचा हात पण लावू शकता. मी पाणी घेतलं आहे, अगदीच चिकट असेल तर तुम्ही तेलाचा पण हात लावू शकता. आता आपल्याला पाहिजे तेवढा गोळा आपण घ्यायचा, तुम्हाला लहान पाहिजे तर लहान, मोठा पाहिजे तर मोठा. हा गोळा चांगला हे करून घेऊया, त्याला हातावर असं थोडंसं दाबूया. वरी चांगली उकडल्यामुळे ती व्यवस्थित वडा होतोय, पण वरीचे तांदूळ असल्यामुळे ते तडे जाऊ शकतात, त्यामुळे त्याला व्यवस्थित वडा सेट करून घ्या तुम्ही. आता याला आपण मध्ये होल देऊया. असा हा वडा आपण मध्ये होल करून घेऊया. तसंच मी दुसरा पण करून घेते. जास्त चिकट असेल तर तुम्ही तेलाचा हात लावून घेऊ शकता. मी पाणी घेतलंय. यामध्ये तुम्ही 2 चमचे तेल किंवा तूप, तुम्हाला जर तूप आवडत असेल तर तुम्ही तूप वापरू शकता. मी तेल टाकलंय 2 चमचे. हे असे वडे आपण करून घेऊया बाकीचे सगळे आणि मग तळायला घेऊया. कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये तेल पण टाकले गरम करायला आणि तेल गरम झालेलं आहे जवळजवळ. फास्ट गॅसवर मी गरम करून घेतले, स्लो करते मी गॅस. आणि आता इथे वडे मी तयार केलेले आहेत, ते मी आता एक एक सोडणार आहे.
थोडा गॅस फास्ट केला मी, कारण तेल थोडं कमी तापलेलं म्हणून. आता वडे लगेच परतायचे नाही आहेत, हा एक साईडने जरा थोडे चांगले तळू द्यायचे आणि मगच परतायचे. लगेच परतले तर चिकटणार ते. तेल तापलं की त्याला स्लो करून टाका, फास्ट ठेवू नका, नाही तर पटकन करपून जातील ते. आता तेल चांगलं तापलं आणि वडे पण चांगले फ्राय होत आहेत. मी आता स्लो करणार आहे गॅस. शक्यतो मीडियम गॅस ठेवा, एकदम स्लो पण ठेवू नका. मी मीडियम गॅस ठेवते. आता एका साईडने चांगले तळले गेले की मग आपण परतूया. मी सगळे वडे आता कढईमध्ये फ्राय करायला टाकलेले आहेत. शक्यतो एक साईडने चांगले फ्राय झाल्याशिवाय परतू नका, नाही तर ते चिकटणार. चांगले फ्राय होऊ द्या आणि मीडियम गॅसवरच ठेवा. आणि आता आपण हे सगळे वडे चांगले तळून घेऊया. आपले हे वडे आता मेंदू वडे सगळे तयार झालेले आहेत, तळून पण झालेले आहेत. शक्यतो मीडियम गॅसवरच तळून घ्या आणि पलटी करण्यासाठी थोडा वेळ द्या त्यांना. एक साईडने चांगले फ्राय होऊ द्या त्यांना आणि पलटी मारण्यासाठी या छोट्या चमच्याचा वापर करा, मोठ्या चमच्याने पलटी मारू नका, नाही तर ते फुटतात. हा माझा एक फुटलेला आहे तर त्याच्यामुळेच मी नंतर छोट्या चमच्याचा वापर केला पलटी करण्यासाठी. त्याच्यामुळे छोट्या चमच्याचा वापर करा. आता हे आपले उपवासाचे मेंदूवडे तयार झालेले आहेत. करून पहा, खूप छान लागतात, चविष्ट आहेत आणि बघा क्रिस्पी झालेले आहेत, पूर्ण पूर्ण कुरकुरीत झालेले आहेत. आता हे मेंदूवडे उपवासाचे आपले रेडी आहेत. त्याबरोबर मी खोबऱ्याची चटणी पण ठेवलेली आहे सर्विंगला. तुम्ही करून पहा घरी आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या व्हिडिओला like करा, share करा आणि comment करून सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती. आणि माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.